नमस्कार, मी Bhagyashree Phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज मार्केटमध्ये सकाळी सांगितल्याप्रमाणे टाटा मोटर्सचं डीमर्जर होणार याचा गोंधळ होता. आपण ही डीमर्जर मर्जर याची सगळी प्रोसिजर एच डी एफ सीच्या वेळेला अनुभवली आहे. एच डी एफ सीमध्ये मर्जर होतं, आता डीमर्जर आहे. म्हणजे तेव्हा सगळ्या एकत्रीकरण केलं, आता अलग अलग केलं जाणार आहे. पण या सगळ्यासाठी खूप वेळ लागतो. बऱ्याच जणांकडे एच डी एफ सी बँकेचे शेअर चढ्या भावाचे आहेत आणि अजूनही एक दीड वर्ष झालं पण तो भाव आलेला नाही. अजून दोन क्वार्टर तो भाव सुधारेल असं वाटत नाही. आपण या काळात काय करायचं असतं, आपल्याला नंतर जे काही मिळणार आहे, म्हणजे आता याचे टाटा मोटर्सचे दोन भाग होतील, तर दोन भाग झाल्यानंतर आपल्याला जो जे एल आरचा विभाग आहे त्या विभागात इंटरेस्ट आहे का पॅसेंजर व्हेकलच्या विभागात इंटरेस्ट आहे, कोणता विभाग जास्त प्रोग्रेस करणार आहे हे वाचायचं, ऐकायचं. बरेच जण आपली मतं देत असतात, कारण आत्ता तुम्ही घेतलेत तर तुम्हाला दोन्हीकडचे शेअर्स मिळणार, दोन्हीही बाजूचे दोन्हीही बाजूचे शेअर्स मिळ मिळाल्यानंतर दोन्हीही विभाग तेवढ्याच फायदेशीरपणे किंवा तेवढ्याच ग्रोथनी चालतीलच असं नाही. त्यामुळे हा सगळा अभ्यास तुम्ही करायचा. मॅडम आम्हाला समजत नाही किंवा आजी आम्हाला समजत नाही, कसं करू, तर आपण वाचत राहायचं, ऐकत राहायचं. व्हिडिओ असतात, Blog असतात, टी व्हीवर सांगणारी बरीच माणसं असतात, त्यांचं ऐकायचं. ऐकून झाल्यावर आपल्याला काय वाटलं ते वहीत लिहून ठेवायचं.
नंतर पुन्हा ऐकायचं. मग आपल्याला जे काही वाटलंय आणि दुसरा जो काही सांगतोय त्याच्यामध्ये फारकत पडतीये का, म्हणजे आपला अभ्यास योग्य दिशेने झालेला नाही आहे हे पाहायचं. नाही तर आपल्या गळ्यात येऊन पडल्यावर धड विकताही येत नाही, धड ठेवायलाही डोक्याला त्रास होतो. त्यामुळे अजूनसुद्धा सोळाशे सतराशेच्या भावाने घेतलेले एच डी एफ सी बँकेचे शेअर लोकांकडे आहेत. आणि आज तुम्हाला एक पाल मनात नक्की चूक चुकली असेल की हा शेअर दिवसभर वाढत राहिला पाहिजे होता, तो दिवसभर वाढत गेला नाही. डी व्ही आरचे शेअर्सचं रूपांतर टाटा मोटर्समध्ये होणार आहे. तर सगळी ही प्रोसिजर कशी कशी चालते त्याचा अभ्यास करायचा. वाचाय अभ्यास म्हणजे काय, वाचायचं, ऐकायचं आणि आपल्याला फायदेशीर वाटलं तर जेव्हा मार्केट पडत असेल तेव्हा थोडे थोडे शेअर घेण्याचा प्रयत्न करायचा. जर योग्य वाटलं नाही तर थोडा प्रॉफिट घेऊन बाहेर पडायचं. योग्य वाटलं तर खरेदी केलंय त्याच्यापेक्षा कमी भावाला आणखी शेअर खरेदी करायचे. अभ्यास म्हणजे काय, आपण शाळेसारखी पुस्तकं घेऊन बसत नसतो, पण कुठल्याही गोष्टीची माहिती घेणं आणि नंतर आपला निर्णय ठरवणं आणि त्याप्रमाणे निर्णय घेणं हाही अभ्यासच असतो. ही निर्णय घेण्याची एक प्रक्रिया असते. कोणीही सांगितलंय म्हणून निर्णय घेत सुटायचं नाही. जरी कोणी सांगितलंय म्हणून निर्णय घेतला तरी तो बरोबर की चूक हे आपल्या अभ्यासावर ठरवलं पाहिजे. तर तुम्हाला दिवस आहेत त्याप्रमाणे तुम्ही करून तर बघा एकदा काय होतंय. आज कंपोजिट पी एम आय जाहीर झाला, तो एकसष्ट पॉईंट दोनवरनं साठ पॉईंट सहा आला आणि सर्व्हिसेस पी एम आय एकसष्ट पॉईंट आठवरनं साठ पॉईंट सहा झाला, म्हणजे दोन्हीही डेटा कमी झाला. महिंद्रा लाईफ स्पेसनी महिंद्रा कोड नेम क्राऊन या नावाने प्रॉपर्टी लॉन्च केली. जे जी केमिकल्स हा I P O येतोय. हा I P O दोनशे दहा ते दोनशे एकवीस हा तिचा प्राइस बँड आहे. पाच तारखेला म्हणजे आजपासून उघडलाय, सात तारखेला बंद होणार आहे.
ऐंशीपेक्षा जास्त ग्रेडची झिंक ऑक्साईड हे लोक बनवतात. बेलूर, जंगलपूर इथे त्यांची इथे त्यांची फॅक्टरी आहे. पासष्ट टक्के कच्चा माल त्यांना आयात करावा लागतो. सत्याहत्तर हजार टन एवढं ते माल बनवतात किंवा एवढं उत्पादन करतात. पण वेळ आली तर ते झिंक सल्फेटही उत्पादन करू शकतात. जो I P O येणार आहे तो दोनशे एक्कावन्न कोटीचा आहे. फ्रेश इश्यू एकशे पासष्ट कोटीचा आणि ओ एफ एस शहाऐंशी कोटीचा आहे. गुजरात, साऊथ ईस्ट एशिया इथे त्यांचे कस्टमर्स आहेत आणि त्यांनी साऊथ ईस्ट एशियामधल्या काही लोकांबरोबर टायअपसुद्धा केलेला आहे. त्यामुळे कंपनी चांगली आहे, पण काढायचंच म्हटलं तर फक्त एकाच प्रॉडक्टमध्ये ही कंपनी डीलिंग करते, त्याचं उत्पादन करते. त्या एवढाच एक त्याच्यामध्ये दोष आहे, डायव्हर्सिफिकेशन नाही आहे. या क्वार्टरमध्ये बजाज ऑटो एक C N G bike launch करण्याची शक्यता आहे. रेलटेलचं रेटिंग इक्रानी ए ए मायनसवरनं ए ए प्लस असं केलेलं आहे. आज प्लॅटिनम इंडस्ट्रीजचा जो I P O list झाला तो बी एस सीवर दोनशे अठ्ठावीस रुपयाला, एन एस सीवर दोनशे पंचवीस रुपयाला लिस्टिंग चांगलं झालं, पण हा टी ग्रुपमध्ये होता. आणि एक्झिकॉम ही जी कंपनी आहे त्याचा जो I P O होता तो बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर दोनशे चौसष्टला, नॅशनल स्टॉक एक्सचेंजवर दोनशे पासष्टला लिस्ट झाला. प्लॅटिनम एकशे एकाहत्तर रुपयाला दिला होता, एक्झिकॉम एकशे बेचाळीस रुपयाला दिला होता. ज्यांना या I P ओमध्ये शेअर लागले त्यांना चांगल्या पद्धतीने लिस्टिंग गेन झाला. टाटा पॉवर सोलार रूफसाठी टाटा पॉवरचा आणि युनियन बँकेने जो करार केला आहे तो करार त्यांनी रिन्यू केला. स्ट्राइड्सनी गॅबापेंटिन या टॅबलेट्स या या टॅबलेट्सला यू एस एफ डी एने मंजुरी दिली आणि फिट्स येणं किंवा मिरगी म्हणतो आपण त्याच्यावर या टॅबलेट्स आहेत. कोफोर्जनी कार्निवल you के बरोबर पुष्कळ वर्षांसाठी म्हणजे मल्टी इयर स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप केली. काल भेलनी सांगितलं होतं की आम्हाला एन टी पी सीकडून लेटरच मिळालं नाही, त्यामुळे भेलचा जो शेअर दोनशे बहात्तर दोनशे त्र्याहत्तर चालला होता तिथून दोनशे चौसष्टला आला. आज भेलनी सांगितलं की त्यांना एन टी पी सीकडून सिंगरोली प्रोजेक्टसाठी लेटर मिळालं आहे. त्याचप्रमाणे जो जे पी पार्क हॉटेल किंवा सुरेंद्र पार्क हॉटेल यांचे रिझल्ट लागले, त्यांचं प्रॉफिटही वाढलं, त्यांचं रेव्हेन्यूही वाढलं, रिझल्ट त्यांचा चांगला लागला. त्याचप्रमाणे F S S A I यांनी चीज जे वापरतात ते प्रॉपर चीज नसून चीजसारखं प्रॉडक्ट वापरतात अशी एक तक्रार झाली होती. तर त्या तक्रारीच्या संबंधात त्यांनी सांगितलं की मॅकडोनल्ड्स कंपनीच्या चीज प्रोजेक्टवर शंभर टक्के चीज वापरतात ते लोक अशी पुष्टी त्यांनी केली. अलाइड डिजिटलला एकशे नव्वद कोटीची ऑर्डर मिळाली. जे कुमार इन्फ्रा यांच्या जॉईंट व्हेंचरला तीनशे पंचेचाळीस कोटीची ऑर्डर मिळाली आणि टाटा मोटर्सचं जे एल आरची विक्री एक हजार सहाशे सत्तर युनिटवरनं दोन हजार दोनशे पंचावन्न युनिट एवढी त्यांची विक्री झाली. I R C T सीनी स्विगीला आत्ता चार स्टेशन सहा दिलेली आहेत पायलट प्रोजेक्टसारखं आणि सहा महिन्यामध्ये एकोणसाठ स्टेशनांमध्ये ही सेवा पुरवली जाणार आहे. पॉलीकॅबमध्ये आज पॉलीकॅबचा शेअर बरेच दिवसानंतर चार हजार नऊशेच्या वर ट्रेड करत होता आणि पॉलीकॅबमध्ये पंच्याहत्तर हजार शेअरचा किंवा छत्तीस कोटींचा मोठा ट्रेड झाला. कल्पतरू प्रोजेक्ट ही कल्पतरू इंटरनॅशनल हे आरामकोसाठी आठशे किलोमीटरची गॅस पाईपलाईन टाकणार आहे असं कंपनीकडून समजलं. यावेळेला तुम्ही प्रयत्न करा, म्हणजे महाग शेअर तुमच्या गळ्यात पडणार नाही. आणि आज तुम्ही जर निरीक्षण केलं असेल तर टाटा मोटर्स दोनशे रुपये वाढलाय बाबा, डीमर्जर होऊन आम्हाला एक शेअर फुकट मिळणार आहे म्हणून एवढी तेजी टिकली सुद्धा नाही. सुरुवातीला जी तेजी झाली नंतर हळूहळू हळूहळू तेजीत घट होऊ लागली. याचाच अर्थ असा आहे की लोकांना जेव्हा कळलं की हे सगळं व्हायला दीड एक वर्ष लागणार आहे, त्याला बोर्ड ऑफ डायरेक्टर्सची परमिशन, एन सी एल टीची परमिशन, शेअर होल्डर्सची परमिशन, डी व्ही आरचं काय करणार, या सगळ्या गोष्टी आहेत. हे काही बोनससुद्धा यायला वेळच लागतो. बोनस म्हणा, स्प्लिट म्हणा किंवा डिव्हिडंड म्हणा, पण ते दीड दोन महिन्यात तरी होत आहे, याला पुष्कळ दिवस लागतात. त्यामुळे शेअरचा भाव हळूहळू खाली येत गेला. तर तुम्ही नीट वाचा, पहा आणि मगच टाटा मोटर्समध्ये तुम्हाला हवी असेल तर एंट्री घ्या, नाहीतर नंतर बघा कोणता विभाग आपल्याला फायद्याचा वाटतोय त्या विभागाचे शेअर्स तुम्हाला घेता येऊ शकतात. नमस्ते.